नमस्कार सगळ्यांना, आज तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ आहे बहिणीनो. खास आज बहिणींसाठी व्हिडिओ आहे. कशी वांग्याला आपली चव येते हे आजच्या व्हिडिओ मध्ये बघायची आणि आपल्या मुटक्या मसाल्याला ऑर्डर पाठदिशी टाकायची. तर बहिणीनो, ह्या बघा इथं मी घेतलंय सगळं काय असेल ते आपल्या वांग्यासाठी लागणार साहित्य. तर ह्या बघा इथं आपले काय असेल ते तेल आहे, शेंगदाण्याचं कूट आहे, इथं लसूण, कोथिंबीर आणि खोबरं, आणि इथं आला आपला मुटका मसाला कसा आहे बघा, आणि ह्यात आहे आपलं जिरा. तर बहिणीनो काय असेल ती सगळं काय इथं घेतलंय. वांगी आहे ती इथं धुवून कोथिंबीर चिरून घेतली, वांगी पण धुवून चिरून घेतली ती या, टोमॅटो पण धुवून चिरून तिथं ठेवलं या. बनवूया बघूया कसं होतंय मुटक्या मसाल्यापासून वांग. तर मी आता चालू करते गॅस. चुलीवरच करायचं होतं पण बाहेर हाय पाऊस चालू बहिणीनो, त्यामुळं म्हटलं चला आता गॅस हाय का तर करावा गॅसवर. तर लागणार साहित्य तर इथं घेतलंय सगळं. तर आता पहिल्यांदा ओतूया तेल. आता तेल जरा गरम होऊ द्या. तर आता आपण वांगी घेऊया भरून बहिणीनो. तर इथं मी शेंगदाण्याचा कूट घेतला या, शेंगदाणा भाजून बारीक करून घेतलं या. तर ह्यात अजून आपण थोडं हे टाकूया खोबरं, आलं लसूण मी ह्यातच हे केलं एकातच, आणि थोडं चवीसाठी मीठ पण टाकूया. आणि ह्याचा एक जीव सगळा असं करूया. तोपर्यंत आपलं तेल पण तापतंय तिकडं. थोडं उगं नॉर्मल ह्यात घेऊया पाणी ओतून शिना. तर हे घेऊया आता असे आपण भरून. कसं आहे माहिती आहे का बहिणीनो, वांगी आहे ती आपल्या रानातलीच काय, त्यामुळं आपल्याला ज्या वेळेस ध्यान होईल त्यावेळेस जाऊन आपल्या रानातनं घेऊन येता येतंय. झाली आपली वांगी सगळी भरून.
जरी कुणाला जास्त वरण टाकू वाटत असेल तरी पण शेंगदाण्याचा कूट टाकला तरी चालतंय बरं का बहिणीनं. तर आपलं तापलंय आता तेल, तर ह्यात जाऊ दे आपलं जिरं. बघा एकदम मस्तपैकी फोडणी बसली त्याला. आता जाऊ दे आपलं ही आलं लसूण आणि खोबरं. तर जरा लालसर भाजून घेऊया. आणि सगळ्यात जी मसाल्याला चव म्हणजे आपल्या भाजीला चव आणतंय ती हा आपला मसाला जाऊ दे आपल्या तेलात. आता थोडं मी टोमॅटो चिरून ठेवलंय, जरा आंबटपणा येतो व भाजीला म्हणून शिना टाकायचं. नसलं कुणाला आवडत नाही टाकलं तरी चालतंय बरं का. आणि आपला मसाला असा आहे बहिणीनं, तुम्ही कशीही भाजी करा भाजी चव देणारच, कारण की त्यात वैशिष्ट्यच तसं आहे आपल्या मसाल्यात. तर आता हे भरलेलं वांग जाऊ दे आता तेल आपण घेऊया हलवून शिना. वांगी बारकी नव्हती बरं का, कारण की भरून वांग करायचं म्हणजे की वांगी लागते ती बारकी, पण कसं आहे आपलं रान आहे ते खाता पाण्याची, त्यामुळं लगेचच वांगी मोठी होती ती. थोडं पाणी ओतून घेतलंय, जेवढं पाणी आपल्याला लागायचं आपल्याला रश्याला, भाकरी असू दे आपल्या ज्वारीच्या, मकाच्या, बाजरीच्या, कुस्करून काला करून खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही बहिणींवर. त्यामुळं आपण आज पाणी ओतणार आहे भरपूर भरपूर, म्हणजे तांब्या एक ते दीड तांब्या.
कोथिंबीर आता जरा एक उकळी घेऊया. झालं की आपलं बघा उकळ आलं. कशी झाली भाजी हाय का, कशी झाली, घटमुट झाली का ना एकदम भाजी. तुम्हाला दाखवलं मी मसाला किती घेतला, आपला शेंगदाण्याचा कूट किती घेतला, काय काय टाकलं काय काय नाही, कसा कट, कशी तरी, कशी भाजी घट्ट झाली या. आ हाय का या भाजी एकदम मस्त मध्ये झाली का नाही भाजी. मग काय बहिणीनं घ्यावं लागतंय बरं का, ऐका काय असेल ती रिअल आहे, खरं आहे तीच तुम्हाला दाखवते, खोटं काय सुद्धा नाही. आपल्या मुटक्या मसाल्यापासून जी काय आपला भाजी बनतीया, कुठलीही भाजी असू द्या, वांग्याची असू द्या, आपलं पनीर असू द्या, शेवग्याची शेंगाचं कालवण असू द्या, कुठलंही असू द्या, भाजी एक नंबरच बनणार. फक्त खाणार पाहिजे बरं का, झणझणीत. करणाऱ्याला पण प्रेम लागतं बहिणी, त्याशिवाय होत नसतं कुठलं. होय आज बनवून सुद्धा दाखवलंय वांग की मी वांग कसं केलं कसं नाही, कशी भाजी बनती, कलर येतोय, कट येतोय, भाजी घट होते न होते. प्रत्येक जणांना प्रश्न पडतो की कविता ताई तुझा मुटका मसाला घेतल्यानंतर ना त्यात कोणता मसाला टाकायचा, भाजी कशी बनवायची. तर त्यात कोणताच मसाला तुम्ही टाकू नका, फक्त शेंगदाण्याचा कूट, खोबरं, आलं, लसूण तुम्हाला टाकू वाटलं टाकू, म्हणजे ते रोजच्या भाजीत तर टाकावंच लागतं या, त्याशिवाय आपल्या भाजीला चव कशी यायची लसणाशिवाय सांगा बरं, लसूण हे टाकावंच लागतो या. खास प्रत्येकांना प्रश्न पडला होता, त्यासाठी त्यांच्यासाठी ही आज मला भाजी बनवावं लागली, दाखवावं लागली, बाबा ही भाजी कशी होती कशी नाही. नुसतंच म्हणजे म्हणायचं नाही की माझा ब्रँड चांगला आहे, ब्रँड कसा आहे ती सगळ्यांपर्यंत पोहोचला पण पाहिजे, काय त्याची क्वालिटी आहे ती सगळ्यांना सांगितली पण पाहिजे. नुसतं खोटं बोलून शिना कुणाला फसवायचं नाही मला. काय मला एक तर खोटं खपत नाही बहिणीनं, काय असेल ती खरं हाय ती हाय. काय तिथं घेतलेलं साहित्य पण माझं अजून इथंच आहे. भाजी तर रेडी झाली आहे आणि यावाई भाजी वांगा आता शिजत आले, मी गॅस कमी केलाय, शिजलंयच वांग, पण कसं आहे लय कुणाला शिजलेलं चालतं, लय जरा कच्चं कुणाला लागतं, ज्याची त्याची पसंती वेगवेगळी असते, त्यामुळं ज्याची त्याची हे ना जे ती बनवतंय. आमच्यात कसं लागतंय वांग जरा शिजलेलं लागतंय पोराशींला, त्यामुळे मी असलं बनवलंय. तर चला बहिणीनं लवकर ऑर्डर टाका बर आपल्या मुटक्या मसाल्याला.